अनेक फायदे आहेत फक्त सत्संगतीचे, संतांच्या सहवासाचे. कारण वचन असं आहे ना की त्यामध्ये फेरफार नाही. शास्त्रकार म्हणाले, उदयती यदि भानु पश्चिमे दिग्विभागे प्रचलती यदि मेरू शीतताम याति वह्निः विकसती यदि पद्मं पर्वताग्रे शिलायां न भवति पुनरुक्तं भाषितं सज्जनानां. उदयती भानु पश्चिमे दिग्विभागे म्हणाले, सूर्य एक वेळ पश्चिमेला उगवेल. विकसती यदि पद्मं पर्वताग्रे शिलाया, एखादं कमळाचं फूल खडकाळ जमिनीवर सुद्धा उगवेल, चिखलात उगवणारं कमळ एखाद्या खडकावर उगवेल. शीतताम याती वन्ही, अग्नीचा स्पर्श कदाचित थंड होईल. मेरू पर्वत अचल आहे पण तो चल होईल, हलायला लागेल. पण संतांचे शब्द कधी बदलत नाहीत. जगाच्या कल्याणाचीच कामना करणारे संत कधीच बदलत नाही, कारण भाषेला गोडवा आहे. आज विद्वानांची भाषा समाजाला प्रभाव टाकते, बरोबर आहे. एखाद्या प्रतिभावंताचं व्याख्यान ऐका, विद्वानाचं प्रवचन ऐका, ते आम्हाला प्रभावित करतं. पण संतांची भाषा अशी आहे की ती आम्हाला प्रभुभावित करते. विद्वान मेंदूची भाषा बोलतात, संत हृदयाची भाषा बोलतात. विद्वानाला अर्थ पाहून बोलावं लागतं, संत बोलतील त्याला अर्थ प्राप्त होतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
म्हणून तर कितीही पापी पापी असू दे, पण संतांच्या सहवासात आल्यानंतर ज्याच्या जीवनाचं उत्थान होतं. तुकोबारायांचं कीर्तन, देहूमध्ये महाराजांची कीर्तन व्हायची. पंचक्रोशीमध्ये गाथा तरल्याचा अनुभव सगळ्यांनी घेतला, साक्षात्कार घेतला, तुकोबारायांचा अधिकार कळाला. आणि मग धन्य तुकोबा समर्थ तेणे केला हा पुरुषार्थ, किंवा सच्चिदानंद रूपाची मूर्ती असलेल्या तुकोबारायांची अभिव्यक्ती समोर जगाला सगळ्यांना दिसली आणि तुकोबारायांची कीर्तन देहूमध्ये व्हायला लागली. देहूतच नाही तर लोहगावात सुद्धा तुकोबाराय कीर्तनाला जायला लागले. सध्या पुण्याचं विमानतळ जिथं आहे ना, त्या लोहगावात महाराजांचं कीर्तन होतं शिवबा कासारांच्या घरी. तुकोबाराय कीर्तनाला उभे आहेत. सुंदर कीर्तनाचा रंग भरला. होय अंग हरिरूप ही अनुभूती प्राप्त झाली. सगळी मंडळी गेली निघून, कीर्तन संपलं, पांगापांग झाली. तुकोबाराय सुद्धा आता देहूला जायला निघाले. शिवबा कासार म्हणले, महाराज थांबा ना इथं, रात्र झाली. पूर्वीचा काळ होता, पायी प्रवास असायचा. आता लोहगाव ते देहू तसं जवळ अंतर नाही चालत, पण महाराज चालत निघाले. मला गेलं पाहिजे म्हणले, आवली चिडेल माझ्यावर, रागवेल. आणि काय होतं आवली प्रकरण आपल्याला माहिती आहे, तुकोबारायांच्या आईसाहेब जिजाई साहेब कशा होत्या. मला गेलं पाहिजे म्हणाल्या. गेले तुकोबाराय निघाले आणि रस्त्याने जाताना पांडुरंग हरी वासुदेव हरी, पांडुरंग हरी वासुदेव हरी नामसाधना सुरू आहे. एक 5-25 चोरांचं टोळकं समोरनं आलं. आता मध्यरात्रीची वेळ, त्यांची ती वेळ ड्युटीच त्यांची नाही का. 25 जण समोरनं आले आणि तुकोबारायांचं बघितलं आणि एक जण म्हणाला, अरे आपल्यामध्ये एक जण कमी आहे, तुकोबांना घेऊया का म्हणले, तेवढीच मदत होईल जरा त्यांची.
महाराज कुठे चाललात? म्हणाले काही नाही, लोहगावात कीर्तन होतं, देहूला घरी चाललो. म्हणाले आमच्या बरोबर येता का? चला येतो. कुठं जायचं, काय जायचं, काही नाही विचारलं. संत प्रतिक्रिया देत नाहीत जगाला, शांत स्वतःच्या आत्मसुखामध्ये रममाण असलेले संत. चला म्हणाले येतो. कुठं जायचं? आत्ता कुठून आलात? काही नाही म्हणे, शिवबा कासारांच्या घरी कीर्तन झालं, हरिकीर्तन, आता घरी निघालो. त्याच घरात चला म्हणाले परत. शिवबा कासारांच्या घरी सगळ्या चोरांनी तुकोबारायांना न्यायला लावलं. महाराज तुम्हाला वाडा माहितीये का कुठं आहे? हो म्हणे, वाडा माहितीये कुठं आहे ते. दार उघडायचं कसं माहितीये का? सगळं माहितीये म्हणाले. सगळ्यांना आत घेऊन गेले. मध्यरात्रीची वेळ, सगळी पांगापांग सामसूम, सगळे झोपलेले आहेत आणि तुकोबाराय या 25 जणांना चोरांना घेऊन शिवबा कासारांच्या घरात. सगळ्या सामान तुकोबारायांना माहिती आहे घरातलं. शिवबा कासारांच्या घरामध्ये या चोरांनी प्रवेश करावा, सांगावं तुकोबा आतमध्ये जे जे सामान आहे ते टाका म्हणले बाहेर सगळं आमच्याकडे. तुकोबाराय गेले, जे जे सामान शक्य होतं ते यांना आणून द्यायला लागले बरं का. सगळं शांततेत चाललंय. असं करता करता पहाट झाली आणि पहाटेचे 4 वाजले. तुकोबारायांच्या हातामध्ये नेमकी एक कास्याची थाळी आली होती. आता नेहमीची इंद्रियांना सवय लागलेली. पहाट झाली की उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या.
जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा,
उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा. तुकोबारायांचं काकडा सुरू झालं हो सकाळी. आणि महाराज जसे काकडा म्हणायला लागले तसे सगळे उठले. शिवबा कासारांच्या घरातली मंडळी उठली. यांना असं वाटलं कुठून दुर्दैवी दुर्बुद्धी सुचली आणि यांच्या नादी लागलो. लपा म्हणाले, आता जिथं जागा मिळेल तिथे लपून बसा. महाराज काकड्यामध्ये रंगून गेलेत हरिनामामध्ये. शिवबा कासार घरची मंडळी उठली. तुकोबा गेलाच नाहीत अजून? नाही म्हणले, गेलो होतो ना. गेला होता कीर्तन संपल्यावर देहूला? हो म्हणाले, देहूला पोचलोच नाही, मग मधून माघारी आलो. माघारी आलात का बरं? काही नाही म्हणाले, आलो. कोण आलंय सोबत? दिंडी आलीये. आणि 25 टाळकऱ्यांना लपून बसलेल्या त्या सगळ्या चोरांना बाहेर यावं लागलं. झाली म्हणे चोरी आता आपली उघड पडली, चला म्हणाले बाहेर. सगळ्यांनी बुक्के लावून घेतले, सगळ्यांनी तुकोबांच्याकडून तुळशीच्या माळा घालून घेतल्या आणि निम्म्यापेक्षा जास्त टाळकरी यांच्यातलेच होते. काय गंमत आहे बघा. संतांचा सहवास, कृपेचा कटाक्ष सुद्धा अमृताचा आहे, संतांचा स्पर्श सुद्धा अमृताचा आहे, संतांचा सहवास सुद्धा अमृताचा आहे.
आपणा सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी, नाही काळ वेळ तया आपणा सारिखे
संत साधकाला किंवा सामान्य जीवाला आपल्या पातळीवर नेऊन पोहोचवतात. जगाकडून कितीही अवहेलना झाली तरी सुद्धा तुमच्या माझ्या उद्धाराचाच मार्ग संतांनी दिलाय. बरं, याकरता काही पैसे मोजावे लागतात, काही द्यावं लागतं. सत्संग प्राप्त करायला जिथं चांगलं घडतंय ना तिथं जाऊन बसावं. तुका म्हणे सत्यकर्मा व्हावे साह्य, घातली या भये नरका जाणे. जिथं सत्कर्म घडतंय ना तिथं सहाय्यभूत व्हावं, तिथे जावं, सत्संग करावा, तुमच्या माझ्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तुकोबारायांचं सानिध्य छत्रपती शिवप्रभूंनी घेतलं. राजे तुकोबांच्या कीर्तनात जाऊन बसायचे. त्याचा परिणाम असा झाला, स्वराज्य शकट पेलण्याची क्षमता आईच्या संस्कारातून तर मिळवलीच होती, पण या भक्तीला शक्तीची जोड दिल्यानंतर महाराष्ट्राच्या रायगडाच्या भूमीमध्ये 32 मण सोन्याचं सिंहासन उभं राहू शकतं. हा चमत्कार या महाराष्ट्राच्या मातीमध्ये घडला. 350-400 वर्षापूर्वी जीवाला जीव देणारी मावळे मंडळी लाभली ना हो, एकापेक्षा एक. राजा राजा आम्ही हाय म्हणायचे, अक्षय काय बी काळजी करायची गरज नाही, आमच्याकडे एक एक सिंहाचा छावा आहे म्हणायचे. जीवाला जीव देणारी सगळ्या मावळा मंडळी, मावळी सगळे जमले. आणि मग स्वराज्यासाठी जो लढला तो मराठा. बरं का, मराठा या शब्दाची व्याप्ती छत्रपतींच्या दृष्टीने वेगळी होती, तुमच्या माझ्या दृष्टीने वेगळी. आम्ही 96 कुळी 92 कुळी एवढ्यातच अडकलो. पण राजे मराठी शब्दाची व्याख्या सांगतात, अर्थ सांगतात आम्हाला. जो छत्रपती शिवप्रभूंना मानतो महाराष्ट्रामध्ये तो मराठी आहे. जो शिवछत्रपतींच्या वरती प्रेम करतो तो मराठी आहे. ज्याला माझ्या ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीवर प्रेम आहे, आदर आहे, तो मराठी आहे. ज्याला तुकोबांची गाथा जवळ घ्यावीशी वाटते तो मराठी आहे. ज्याला संतांचं पाईक व्हावंसं वाटतं तो मराठी आहे. जो धर्मासाठी मरायला तयार आहे तो मराठी आहे. जो धर्मासाठी भगव्याखाली धडपडायला, धारातीर्थी पडायला तयार आहे तो मराठी आहे. आणि जो भगव्यासाठी लढायला तयार आहे तो मराठी आहे. विठ्ठल विठ्ठल. मग काय घडलो, अशा संतांचा सहवास मिळाल्यामुळे मनाची, मेंदूची आणि मनगटाची अशी मशागत झाली की ज्यावेळी स्वराज्यामध्ये एक एक किल्ला आणला जातोय त्यावेळी मुलाचं लग्न आहे म्हणून आमचे तानाजी मालुसरे हा वाटीमध्ये अक्षता घेऊन रायगडावर येतात आई जिजाऊ साहेबांच्या जवळ आणि जिजाऊ साहेबांना अक्षता देतात आणि सांगतात, आऊसाहेब पोराचं लगीन आहे 2 दिवसांनी, याल नवं.
आऊसाहेब म्हणाल्या, तान्या बऱ्याच दिवसांनी आलायस, तुला ओवाळते रे. म्हणून आऊसाहेबांनी औक्षणाचं ताट घेतलं आणि तानाजीला ओवाळायला घेतलं. ओवाळणी झाली आणि आता ओवाळले म्हटल्यानंतर काहीतरी ओवाळणी टाकायला हवी ताटात, म्हणून आऊसाहेबांना तानाजी मालुसऱ्यांनी विचारावं, आऊसाहेब काय घालू ओवाळणी? आऊसाहेब म्हणतात, तान्या मागू. शिवाजी राजे तिथं बसलेत शेजारी. राजे म्हणतायत, आऊसाहेब काही मागू नका सध्या, त्याच्या पोराचं लग्न आहे 2 दिवसांनी, लग्नाचं निमंत्रण द्यायला तानाजी आलाय आणि आता तुम्ही जर त्यांना काही मागणार म्हणजे काय एखाद्या मोहिमेवर पाठवणार हो ना, हेच ना? जिजाऊ साहेब म्हणतात, हो राजे हो, माझी हीच इच्छा आहे. राजे कोंढाणा किती दिवसापासून मला खुणावतोय, स्वराज्यात यायला तयार नाही. राजा कोंढाणा स्वराज्यामध्ये आला पाहिजे, म्हणून आऊसाहेब तानाजी मालुसऱ्यांना ओवाळणी मागतात. काय घालू ओवाळणी राजमाता तू ग महान, काय घालू ओवाळणी राजमाता तू ग महान. काय घालू ओवाळणी राजमाता तू ग महान, शिवा बसला सामोरी ओवाळील प्रेमान, शिवा बसला सामोरी ओवाळील प्रेमान. राजे आऊसाहेबांना विचारतायत, आऊसाहेब काय ओवाळणी मागताय? शिवबा राजांना जिजाऊ माऊलींनी सांगावं, राजा कोंढाणा स्वराज्यामध्ये आला पाहिजे. राजा कोंढाणा स्वराज्यामध्ये आला पाहिजे, कोंढाणा स्वराज्यामध्ये येण्याची गरज आहे. आणि तानाजी मालुसऱ्यांकडे पाहिलं राजांनी, ताना पोराचं लग्न आहे 2 दिवसांनी रायबाचं, काय करायचं? खाली ठेवली वाटी. जिजा मातोश्री सांगतायत, काय ओवाळणी अवघड, काय ओवाळणी अवघड, अवघड द्यावा कोंढगड, अवघड द्यावा कोंढगड, वैरी तुझ्या पुढं वाकविल मानरी, वाकविल मानरी, वाकविल मानरी, जी जी. चालू ठेवा. शिवाजी राजे सांगतायत, आऊसाहेब पोराचं लग्न आहे 2 दिवसांनी आणि तुम्ही त्याला मोहिमेवर पाठवता. अहो जीवाला जीव देणारी माणसं होती. वाटी खाली ठेवली पायाशी आणि आऊसाहेबांना तानाजी मालुसरे सांगतायत, आऊसाहेब निघालो, आधी लगीन लावीन कोंढाण्याचा.
आधी लगीन लावीन कोंढाण्याचं, आधी लगीन लावीन कोंढाण्याचं, रंगच रायबाचा पीर हे आमचं, वाहिला देह देश कार्यात, वाहिला देह देश कार्यात, देव धर्माची चाड आम्हास, देव धर्माची चाड आम्हास, शिवराया हाच एकची ध्यास माझी, शिवराया हाच एकची ध्यास माझी, शिवराया हाच एकची ध्यास माझी. हर हर शंभू राजे छत्रपती शिवप्रभू हे शिवाचे अंश होते असं म्हणतात. आणि छत्रपती म्हणजे शिव भोलेनाथ त्यांचेच अंश, म्हणजे ज्यांच्या अधिष्ठानासमोर आपण बसलोय असे महारुद्र परमप्रतापी असलेले आमचे मारुतीराय. या सगळ्या देवतांना आम्ही समोर ठेवतो आणि संतांचं सानिध्य अनुभवावं. मग तुमच्या माझ्या जीवनाला बघा तेजस्वी, तेजाने चमकल्याशिवाय राहणार नाही जीवन. आमचा इथला प्रत्येक तरुण हा धर्माभिमानी असला पाहिजे, देवभिमानी असला पाहिजे, संतांचा आदर्श समोर ठेवणारा असला पाहिजे. पण दुर्दैवानी आमची मुलं, माझी तरुण भावंड, मी नेहमी कधी कधी सांगते, तुमच्या हातामध्ये गाड्या असतात, कमी वयामध्ये गाडी हातात येते, वडील त्याच्यात पेट्रोल घालतात, तुम्ही वाऱ्याच्या वेगावर सुसाटपणे बेफामपणे गाडी पळवता. आपल्याला असं वाटतं का की मी खूप हँडसम दिसतो, मी खूप डॅशिंग आणि मी खूप स्मार्ट दिसतो? तर तुम्ही डॅशिंग स्मार्ट नाही, तुम्ही मूर्ख दिसता. कारण 9 महिने 9 दिवस आईनी पोटात वागवायचं, वाढवायचं, मरणांतिक यातना सहन करून तुम्हाला जन्म द्यायचा आणि एका सेकंदाच्या अवधीमध्ये देहाचं होत्याचं नव्हतं करून ज्यावेळी आपल्याच आईवडिलांसमोर 20-20 25-25 वर्षाची पोरं येतात ना, त्यावेळी काय वेदना त्या मातेला होत असेल आपण कल्पना करा. का संतांच्या सानिध्यात जायचं, का छत्रपतींसारख्या महापुरुषाची युगपुरुषाची जीवनगाथा आमच्या लेकरांना कळू दिली पाहिजे. आज अमेरिका किंवा इतर परकीय प्रांतामध्ये छत्रपतींच्या अभ्यासाचा शालेय परिपाठामध्ये समावेश आहे आणि आमचा असलेला काढलाय शिवाजीराजांचा इतिहास. पाकिस्तानात सुद्धा छत्रपतींचा अभ्यास करतायत चरित्राचा, आणि आम्ही किती नतद्रष्ट, आमच्या अभ्यासामध्ये राजांचं चरित्र होतं ते काढलंय आणि आम्ही आमचे वंशज, आमचे पूर्वज, आम्ही कुणाचे वारसदार हे सगळं विसरून गेलो. खरं सांगू, हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजींचा जितका आहे ना तितका हा महाराष्ट्र ज्ञानोबांचा तुकोबांचा आहे. या पायवाटेवरनं आम्हाला जावं लागेल. 28 युगांपासून उभं असलेलं पांडुरंगाचं नावाचं दैवत, काय आनंद आहे त्या सानिध्यामध्ये, काय प्रेम आहे त्या दर्शनामध्ये. हे संतांनी आम्हाला दाखवून दिलं किती प्रेम आहे.
कृष्णमूर्ती होय गे कळू आली सोय गे. किती गोड भगवंताचं रूप आहे. वेळोवेळी आम्हाला संतांनी त्याच्या रूपाचा, त्याच्या नामाचा गोडवा सांगून दिला ना हो. प्राणाचा प्राण पाहता सुख सांगो काय गे, तुळशी माळ गळा गे, कस्तुरीचा टिळा गे, अर्धांगी रुक्मिणी विंझणा वारीती गोप बाळा गे, तुळशी माळ गळा गे, कस्तुरीचा टिळा गे, तुळशी माळ गळा गे, कस्तुरीचा. भक्त कृपेची माय गे, ओळखिली विठाई गे, एका जनार्दनी विटे जोडियले पाय गे, तुळशी माळ गळा गे, कस्तुरीचा टिळा. भगवंताचं नाम गोड आहे, रूप गोड आहे. कायम दोन हस्तक एक मस्तक घेऊन असं आदराने आम्ही वाकावं जिथं वाकायचंय तिथे. कारण झुकते वही है जिनमें जान है, अकडना तो मुर्दों की पहचान है म्हणाले. का आम्ही आकड का? परवा पुण्यामध्ये एक गाडी बघितली मी बरं का. आता ती गाडी कुणाची होती काही मला नाही माहिती. सिग्नलला एक गाडी पाहिली, त्याच्या मागे असं लिहिलं होतं, भाऊंशी वाकडं स्मशानात लाकडं लाकडं. म्हणलं याला हा गाडी घेऊन ही मंडळी वरती जाणार आहेत की काय? काय न्यायचं श्रोते हो, आम्हाला न्यायचंच असेल ना तर अमृतासारख्या संतांचं विचारधन सोबत घेऊया, जे पुढच्या पिढ्यांना सतत मार्गदर्शन करत राहील. येथ वडील जे जे करीती तया नामधर्म ठेवीती. म्हणून आज मोठ्या माणसांवर खूप मोठी जबाबदारी आहे, घरातल्या आईवर खूप मोठी जबाबदारी आहे, घरातल्या पितृतुल्य व्यक्तींवरती खूप मोठी जबाबदारी आहे. तेव्हा समाज घडेल, देश घडेल, आमचं घर घडेल, पर्यायानं सबंध भारत राष्ट्र आजही जगाच्या आदर्शस्थानी ललांभूत स्थानावर आहे ना. मग आमचं आचरण भगवंताला आवडेल असं आणि संतांनी सांगितल्याप्रमाणे जर असेल, ओलावा वचना जयाची, कसं बोलायचं? साधू सांगून दिलं ना संतांनी, बोलू वैसे बोले जेणे बोले विठ्ठल डोले. माझ्या बोलण्याने समोरच्याच्या हृदयातला विठ्ठल डोलला पाहिजे की रडला पाहिजे? मग आमचे शब्द एखाद्याच्या हृदयावर, काळजावर घाव करणारे असावेत की त्याला त्यावर फुंकर घालणारे असावेत? शब्द संभल के बोलिए, शब्द के हाथ ना पाव. एक शब्द है औषधी तो दुसरा शब्द है घाव. श्रोते हो, शब्दानी झालेली जखम ही भरून नाही निघत. का एखाद्याचं अंतःकरण आम्ही दुखवायचं? अहो आमचा महिला वर्ग असं म्हणतात, 25 वर्षापूर्वी अमक्या अमक्या लग्नात मला हलकी साडी दिली काय 250 रुपयाची, आता माझ्या पोराच्या 25 वर्ष ते दुखणं घेऊन बसतो आम्ही, आता माझ्या पोराच्या लग्नात बघते मग तिला. असं नाही ना. कशासाठी कुणाचं अंतःकरण आम्ही दुखवायचं? काय सांगितलं? बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल जी. आमच्या बोलण्यात परमात्मा असला पाहिजे, चालण्यात, बघण्यात, सगळीकडे देव असावा ही अपेक्षा. म्हणून तर सीतल तुकाराम महाराज सांगतात, ऐसी यांचा संग देई नारायणा ओलावा वचना जयाचिया, उत्तम सेवन शीतळ कंठासी पुष्टकांती तैसी दिसेवरी. उत्तम आहार, उत्तम विचार या सगळ्याचाच आदर्श घालून दिला. अन्नात जायते बुद्धी म्हटलंय. जे अन्न आपण सेवन करतो ना तशी आपली बुद्धी घडते. सात्विक आहार असेल बुद्धी सात्विक होईल, राजस आहार असेल बुद्धी राजस होईल, आणि तामस आहार असेल, हात जोडून सांगते, मांसाहार हा माणसाचा आहार नाही. वाघानं एखादं श्वापद मारलं तर त्याला पाप नाही, निसर्गाने त्याचं ते अन्न निर्माण केलंय. पण आमचा आहार हा मांसाहार नाही. आम्ही माणूस आहोत, माणसासारखं जगूया, माणसासारखं वागूया, माणसासारखं आचरण करूया. त्यामुळे उत्तम सेवन जर असेल तर आमची बुद्धी उत्तम घडेल आणि मग ती बुद्धी परमात्म्याच्या चरणाशी स्थिर झाल्याशिवाय राहणार नाही. विठोबा रखुमाई.
विठोबा रखो
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई
काय झालंय, भजन आपण कुणीच नाही केलं बरं का, सगळ्यांचं लक्ष तिकडे होतं हो ना. कीर्तनातलं भजन, कीर्तनातलं नामस्मरण चुकवायचं नाही. जी टाळी जन्म मरणा ते टाळी, म्हणूनही कीर्तनी वाजवा शुद्ध टाळी. मला माहिती आहे कीर्तनाची वेळ संपलेली आहे, आपल्या सगळ्यांचा वेळ जास्त नाही घेणार. अभंग तुकोबारायांच्या अभंगाचं यथाशक्ती यथामती, अभंग पूर्ण कधीच सुटत नाही. तुम्ही म्हणाल मग ताई तुम्हाला कशाला आम्ही बोलवतो जर अभंग सुटतच नाही तर. श्रीपाद शास्त्री भडांगे महाराज खूप सुंदर सांगायचे, ते म्हणायचे अभंग सुटला असं तेव्हाच म्हणता येईल जेव्हा कीर्तन करता करता हा देह पडला. त्यामुळे अभंग कधी सुटत नाही. ज्ञानोबांना काय म्हणायचे, तुकोबांना काय म्हणायचे आपण नाही जाणू शकत, आपण सामान्य माणसं आहोत. पण त्या अभंगाच्या अर्थाची पूजा फक्त आपण बांधू शकतो. अमृतासारखं जीवन आमचं व्हावं याकरता संघ सज्जनांचा आणि संतांचा कायम करावा हे तुकोबारायांच्या या अभंगाचं सार आहे. महाराज शेवटच्या चरणामध्ये गोड आम्हाला दृष्टांत देतात. चंदनाच्या सहवासात आलेली सगळी झाडं ही चंदनासारखा सुगंध देतात. त्या पद्धतीनं आम्ही अशाच उत्तम लोकांच्या संगतीत जावं जेणेकरून आमचं जीवन सुद्धा सुगंधी होईल. शेवटचं चरण.
तुका म्हणे तैसे होई देत संगे, तुका म्हणे तैसे होई देत संगे,
तुका म्हणे तैसे होईजे संगे. तुका म्हणे तैसे होईजे संगे.
वास लागे अंगे, वास लागे अंगे चंदनाचा.
ऐसियाचा संग दे नारायणा.
ऐसियाचा संग देई नारायणा.
बोलावा वचना जयाचिया, बोलावा आ वचना आ
बोलावा वचना
जया सिया ओलावा वचना जया सिया.
बोलावा वचना, बोलावा वचना जयाच्या ऐशियाचा संग देई नारायणा, ऐशियाचा संग
तुका म्हणे तैसे होई जेथ संगे, वास लागे अंगी चंदनाच्या, ऐसियांचा संग देई नारायणा. महाराजांचा हा अभंग या दुसऱ्या दिवशीच्या कीर्तन सेवेच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांसमोर त्या अर्थाची पूजा मांडण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आपल्या सगळ्यांच्या चरणारविंदी झालेली सेवा सुपूर्त करते. पांडुरंग परमात्म्याच्या चरणी ही सेवा सुपूर्त करते. अत्यंत गुणीजन गायक वादक आणि महाराष्ट्रातली दिग्गज क्षेत्रातली या क्षेत्रातली अतिशय ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी या साथीच्या निमित्ताने इथे उपस्थित होती. मनापासून सगळ्यांच्या चरणारविंदी कृतज्ञतापूर्वक वंदन करते. श्रोते हो, देवाबद्दल, देशाबद्दल आणि धर्माबद्दलचं आपलं प्रेम दिवसेंदिवस वृद्धिंगत व्हावं. जगाच्या आदर्श ठिकाणी असलेला आपला भारत देश आणि या भारत देशामध्ये, या देवभूमीमध्ये आपण नरदेह रूपाने जन्माला आलो, बस जीवनाचं इप्सित साध्य एवढंच असावं, परमात्म्याची प्राप्ती. या मातेचं, मातीचं आणि मातेचं, देशमातेचं, समाजमातेचं, राष्ट्राचं ऋण तुमच्या माझ्याकडून काही अंशी फेडलं जावं असा कर्तव्याचा भाग. आणि हे सगळं करत असताना अंतःकरण शुद्ध, नीतियुक्त आचरण, आपल्या अंतःकरणाची शुद्धता आणि आचरणाची नीती जर उत्तम असेल ना, तर माझ्यावर विश्वास ठेवा, मी हात जोडून सांगते, परमेश्वर काटा सुद्धा टोचून न देण्याची जबाबदारी घेतो. भगवंत खूप सांभाळतो आपल्याला, त्याचं ब्रीद आहे योगक्षेम महाम्यम, सकल जीवांचा करीतो सांभाळ, आपल्याला का नाही सांभाळणार. त्यामुळे फक्त विश्वास राहावा आणि झालेली सेवा भगवंत चरणावर सुपूर्त करत असताना, बोलत असताना काही वेडवाकडं गेलं असेल तर मोठ्या अंतःकरणाने क्षमा मागते. पुन्हा एकदा सगळ्या गुणीजनांना मनापासून वंदन करते आणि सेवेला विराम देते. ज्ञानेश्वर
माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली,
जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराजा माऊली तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम. हातवर हातवर,
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम
टाळी टाळी बोला.
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
राम तुकाराम तुकाराम तुकाराम.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिले पुरे वेडे वाकुडे
अपराध महाराज
नाही विचारिला अधिकार म्या क्षमा अपराध.
विचारिला अधिकार म्या करा क्षमा.